हाय हॅलो सर्वांना. चला तर दिवाळी फराळाच्या रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा कसा बनवायचा. अतिशय झटपट असा हा चिवडा आपला बनणार आहे. खमंग स्वादिष्ट असा हा चिवडा आपला आहे आणि विशेष म्हणजे याची एक खासियत अशी आहे, आपण यात पुदिना फ्लेवर टाकलेला आहे, म्हणजेच पुदिन्याचा वापर केलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे चिवडा नक्की बनवून बघा, मुलांना खूपच आवडेल. आणि एक जो पुदिन्याचा फ्लेवर आहे ना, तो अतिशय उत्तम लागत आहे. त्याकरता ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी चिवड्याचे प्रमाण जरा कमीच घेतलेले आहे, तुम्ही पण कमीच प्रमाणात हा चिवडा करून बघा. मी पाव किलो पतले पोहे घेतलेले आहे, याला छान गाळून घेतलेले आहे, त्यातील कचरा वगैरे सर्व काढून घेतलेला आहे व हे सर्व साहित्य मक्याचे पोहे वगैरे हे सर्व एका साईडला काढून घेतलेले आहे. पोहे बनवताना तुम्हाला मी सर्व काय काय टाकणार आहे ते सर्व दाखवणार आहेत. चला तर मग एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे मी मोठी. जाड बुडाची कढई घेतल्यामुळे आपला चिवडा अजिबात जळणार वगैरे नाही आहे, त्याकरता शक्यतो तुम्ही जाड बुडाची कढई घ्या. त्यात मी 2 चमचे तेल टाकलेले आहे व अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मीठ टाकून आपण हे पतले पोहे छान असे भाजून घेणार आहेत, म्हणजे ते आपले कुरकुरीत असा आपला चिवडा तयार होईल व हळद पण सर्व पोह्यांना व्यवस्थित लागून जाईल. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये हळद मीठ वगैरे सर्व पोह्यांना व्यवस्थित लागलेले आहे. आता हे आपण एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला मक्याचे पोहे तळायचे आहे, ते पण मी एका कढईमध्ये तेल टाकून सर्व मक्याचे पोहे तळून घेणार आहे व तळून झाल्यावर ते आपण ज्या ताटात पतले पोहे काढले आहे त्या ताटात सर्व मक्याचे पोहे मी टाकून घेणार आहे. मक्याचे पोहे तळून झाल्यावर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे, ते पण छान तळून घ्यायचे आहे. तळल्यामुळे शेंगदाण्याची टेस्ट खूपच छान लागते, ते पण आपण पतल्या पोह्यांवर टाकून घेणार आहोत. आता आपल्या पोह्यांमध्ये एक खास विशेष गोष्ट जाणार आहे, ती म्हणजे पुदिना आणि कोथिंबीर. तो पण छान धुवून बारीक चिरून मी तेलात फ्राय करून घेतला आहे व त्याची छान मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. छान तळून घ्यायचा म्हणजे त्यातील पाणी सर्व हे होऊन जाईल, निघून जाईल, म्हणजे आपला चिवडा खराब वगैरे होणार नाही. आता आपण परत मोठी कढई घेणार आहोत, त्यात 2 चमचे तेल टाकून बारीक चिरलेल्या मिरच्या, काही काजूचे काप, कढीपत्ता वगैरे हे सर्व आपण त्यात फ्राय करून घेणार आहोत.
तसेच आपण पुदिना आणि कोथिंबीर ते पण टाकले होते, ते पण ह्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. अगोदर मीठ टाकलेले आहे, आता परत अर्धा चमचा मीठ टाकायचे आहे, परत पाव चमचा हळद टाकायची आहे व 1 चमचा चाट मसाला टाकायचा आहे. व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण जे पतले पोहे गरम केले आहे ते पण ह्या कढईत टाकायचे आहे व सर्व व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे आहे, म्हणजे कालवून घ्यायचे आहे. म्हणजे सर्व पुदिना वगैरे त्यातील सर्व मिक्स मसाला आपला व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर चिवड्याची एक खासियत म्हणजे चिवड्याला जरा आंबट गोडपणा पाहिजेच, म्हणून मी 2 चमचे साखर आणि पाव चमचा लिंबू पावडर घेतलेली आहे. ती पण छान खलबत्त्यामध्ये बारीक कांडून घेतलेली आहे, त्याची पावडर बनवून घेतलेली आहे व 1 चमचा पावडर आपल्याला ह्या चिवड्यावर टाकायची आहे. म्हणजे आपला चिवडा हा मस्त असा गोड आंबट छान त्याची टेस्ट लागेल. गोड आंबट टेस्ट, पुदिन्याचा फ्लेवर एवढं सर्व एका चिवड्यामध्ये आल्यावर चिवडा अतिशय सुंदर असा आपला बनणार आहेत व चव तर अप्रतिम अशी लागणार आहेत. त्याकरता तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. खूपच छान असा चिवडा आपला रेडी झालेला आहे. तसेच रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा.